जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको, चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा, कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत. हे पहा, हा कोण लागून गेलाय जरंग्या, हा तुम्हाला सांगतो, जे भटक्या विमुक्तांच्या आवाज असलेल्या छगन भुजबळ साहेबांना मंत्री केल्यामुळं लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की ज्या कारणासाठी ह्या लोकांनी टार्गेट केलं होतं आणि भुजबळ साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता, परंतु आज पुनश्च भुजबळ साहेब जे आहेत पदावर आलेले आहेत, त्याच्यामुळं वाडी तांड्यावर, त्याचबरोबर भटक्या विमुक्तांमध्ये, त्याचबरोबर मागासांमध्ये, त्याचबरोबर खुल्या विचारांच्या लोकांमध्ये, प्रभू श्री रामांना मानणाऱ्या लोकांमध्ये, भगवान बाबांना मानणाऱ्या सगळ्यांमध्ये जे आहे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की भुजबळ साहेबांच्या म मंत्री होण्यानं एक म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना हे समजलेलं आहे की सरकार भटक्या विमुक्तांचं सरकार ओबीसींचं कल्याणकारी सरकार आहे. हे सुद्धा आज भुजबळ साहेबांच्या शपथविधीनंतर मला प्रतिक्रिया देताना सांगताना आनंद होत आहे. जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे, जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोणी किती हाडकं टाकले, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते. जरंग्या, तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण बंबईच्या शिवामध्ये तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. तू अपमानजनक सामान्य मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकीच्या पद्धतीनं बोलण्याच्या तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. त्यामुळं जरंग्या ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला की वाकड तोंड्या, ज्या प्रकारे जरांग्या भुजबळ साहेबांवर व्यक्त झाला, ज्या ज्या प्रकारे म्हणजे तुम्हाला सांगतो त्याचे शब्द जे आहेत जरंग्याचे, हे या बाबतीत शरद पवारांनी खुलासा करावा की जरंग्याच्या ह्या शब्दांना ते मान्यता देतात का? भुजबळ साहेबांना तो जो आहे वा, वाक, वाकड्या तोंडाचे म्हणला, भंगार म्हणला, जातीवादी म्हणला. शरद पवार उत्तर द्या, कोण पाठराखण करताय? राष्ट्रवादी काँग्रेसचे पुढारी, वय वयोवृद्ध पुढारी शरद पवारांना याच्यावर बोलावं लागेल, उद्धव ठाकरेला याच्यावर बोलावं लागेल. याचा बोलवते धनी कोण आहेत हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. ही भाषा कुणाची आहे? अशा प्रकारची भाषा अगोदर महाराष्ट्रात होती का? त्यामुळं जरंग्याला मला म्हणायचं नाही की कोण हाडं टाकतंय, परंतु जरंग्या मात्र नक्की भुकतंय. आणि हे भुकणं जे जरंग्याचं आहे ना, ते आता येणारी जी निवडणूक आहे, कोणती जी महानगरपालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्या निवडणूक हे जरंग्याकडे दिलेलं टार्गेट आहे. आणि त्या टार्गेटमध्ये जरंग्या म्हणजे हे पॉलिटिकल जिहादी बनलेलं आहे. जरंग्या म्हणजे पॉलिटिकल जिहादी बनलेला आहे, त्याच म्हणजे कट्टरपंथी आणि गलिच्छ विचाराचा. कारण तोच माणूस एखाद्या एवढ्या ज्येष्ठ श्रेष्ठ माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतंय. त्यामुळे त्याचा जेवढी निंदा करावी, जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. महाराष्ट्र आनंदात आहे. माननीय उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत सामान्य वाडी तांड्यातला सर्व माणूस अति आनंदी आहे, अति आनंदी आहे की भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं हे सरकार आहे. परंतु एक लक्षात घ्या, भुजबळ साहेब मंत्री आहेत, परंतु भुजबळ साहेब कधी सुद्धा आपली भूमिका बदलत नसतात. मंत्री असताना सुद्धा त्यांनी असंवैधानिक आरक्षण देता येणार नाही मराठ्यांना, टक्केवारीच्या पुढे खुल्या वर्गावर अन्याय करता येणार नाही. त्याचबरोबर ज्या नोंदीच्या आधारे आरक्षण दिले दिलं जात होतं त्या नोंदींना सुद्धा विरोध केला. आणि मला अपेक्षा आहे भुजबळ साहेब पुन्हा आपल्या भूमिकेशी ठाम राहतील. आम्हीही ठाम आहोत, कारण इथला जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण सुद्धा नागरिक आहे. इथला वैश्य, इथला कोमटी, जो जो खुल्या वर्गातला आहे त्या खुल्या वर्गावर अन्याय होऊ नये, टक्केवारी जास्त होऊन आरक्षणाची ही भूमिका जी भारताचे संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे सरकार नक्की काळजी घेत घेईल. भुजबळ साहेब नक्की आपल्या भूमिकेवर ताठर राहतील आणि आम्ही सुद्धा नोंदीवरलं आरक्षण ओबीसीतलं देऊ देणार नाहीत आणि दहा टक्के आरक्षण मराठा भावांना मागास नसल्यामुळे देता येणार नाही.
साहेब, बीडमध्ये जे आहे ते अजितदादा पालकमंत्री आहेत, मात्र ज्या पद्धतीनं मारहाणीच्या घटना समोर काय वाटत तुम्हाला?
बघा, अजितदादाच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते कडक प्रशासनिक आहे, त्यामुळं बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका, बीडला बदनाम करू नका.
पोलीस ज्यावेळेस तपास करत असते तर पोलिसांना तपास करण्याची एक संधी असायला हवी. त्यापूर्वीच आमचा धसला लय खसखस आहे. आमच्या त्यांनी एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे की एखाद्या मुद्द्याला आपण बोलताना आपण सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, धिंड काढा म्हणतंय. मला तुम्हाला सांगतो, सर्वोच्च न्यायालयाने आरोपींची धिंड काढण्यावर सुद्धा आक्रमकता दाखवलेली आहे की तशा प्रकारचं कृत्य करता येणार नाही. मग धसला ही खसखस काय, धसला ही खाच काय? आम्ही कोणत्याही गुन्हेगारीचं समर्थन करत नाहीत, परंतु अशा प्रकारच्या वल्गना करणं ज्याच्यामुळे की नाही, जर खरोखर जर एखादा गुन्हा घडला असेल तर आरोपी उद्या कोर्टामध्ये ते पुरावे सादर करत असते की याच्यामध्ये रा-, राजकीय हस्तक्षेप आहे म्हणून. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे की ज्या प्रकारे तातडीनं आरोपींना अटक होणे, ज्या प्रकारे म-, म्हणजे जो विक्टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये विचारणा करणे, पोलिसांनी तातडीने तपास करणे, जलद गतीने तपास करणे हे होत आहे. मला हे सांगा, हे धस असेल किंवा